अय अमृता, ठीक आहे, हे ठेव तिकडे, बस झालं काम करायचं.
हा.
काय काम करणार? रानात काय राहिलं सांग बरं.
रानात काही नाही राहिलं पण.
ऐक, पावसाने सगळं नुकसान झालंय. हा, बोखंडी कर्ज परत त्याच्यात.
हा ना. हा.
हा, आता
आणि ते नोटीस आल्या आता, 3 नोटीस आल्या एका मागे एक.
आपण मला सांगायचं ना नोटीस आल्या तर.
मग ते दाखवलं नाही का तुम्हाला त्या दिवशी?
पण मला काय म्हणायचं, नोटीस येऊ दे, आता शेतकऱ्याला कर्ज माफ करणार आहेत, काय टेन्शन घेऊ नको.
हा. मग या नोटीस का आल्या याच्यात सारख्या?
अरे ते बँकेवाल्याच काम असतं, ते करणारच त्यांचं काम. जेव्हा त्यांना ज्या हातात पडन ना बँक सरकारचा, मग तेव्हा पाहू आपण काय करायचं काय नाही.
बरोबर.
बाबा,
हा, काय रे?
ते आपलं कर्ज आहे ते फेडलं का तुम्ही?
हा, अरे नाही रे, आज हाय तुला माहिती आहे ना रानाच कसं नुकसान झालंय, पाहिलंय ना तू?
नाही,
नुकसान मत झालंय हो, पण ते गावात आहे ना ते कर्ज वसुलीचं पथक आले.
अरे पण खिशात दामडा नाही ना, काय करणार, पैसे कुठून भरणार आहे?
कुठं ना कुठं मित्राकडनं कोणाकडनं तरी घ्यायचे बाबा.
अहो सगळ्याच नुकसान झालं या पावसाने. कोण मित्राला मागायला गेलं ते म्हणतो आमचं बघा वावर साहेब, आम्ही कुठून द्यावा तुम्हाला.
कोणीच देत नाही.
नुकसान सगळ्यांचंच झालं, मग आपण काहीतरी केलं पाहिजे ना बाबा, असं थोडीच आहे.
अरे सगळ्यांकडे गेलो, सगळं झालं, ते म्हणले आता सरकार कर्ज माफ करणार आहे,
हम्म.
अहो
त्याच्यामुळं तू काही तू टेन्शन न घेऊ काही.
आपण कर्जमाफी होईस तर समजा ते कर्ज वसुली पथक आलं आणि आपलं काय घेऊन गेलं मग काय करणार तुम्ही?
पा पा अहो अरे येऊ दे ना, तू मला का मग घाबरी जरा त्या कर्जाचा पायी.
घाबरीत नाही.
मग
हे बघा ना, आता याचं शिक्षण झालंय पण याला बी नोकरी नाही, पैसे कुठून यायचे? आरक्षण असतं तर एवढे टक्के आहेत त्याला, मस्त मार्क आहे.
आता होईल आरक्षणाचं बी काम होणार आहे आपलं. तू कम केलंय ना एवढं आरक्षणाचं, एवढे कब्दे केलेत ना आता. येईन ना कुणबीचा दाखला पहिला जाऊन काढून घे तिथून.
पण कवा लागन?
तसं नाही हो, माझं पण डोकं चाललं आता.
नाही निघत, आम्ही गेलतो
ते कर्ज वसुली पथक आलं ऐन वेळेला आपलं समजा घरदारातलं जे काय आपलं जेवढं उरलंय तेवढं सगळं घेऊन गेलं, काय करणार आपण?
हा घेऊ, नेऊ दे नेऊ दे, काय आम्ही इकडे कसं राहू, काही करू, नेऊ दे त्यांना, काय न्यायचं कसं नाही ते बघू.
ते वावरात बी खड्डे पडले,
सरकार कर्ज माफ करणार आहे, त्यांची हिंमत नाही अंगा इथं सामानाला हात लावायचं.
पावसाने सगळं सडून गेलंय पीक. आता कस
आपण काय कर्ज फेडीत नाही का? आता पण हप्ते दिले नाही बँकेचे, सांग बरं. आता वावराची अशी परिस्थिती झाली, रुपये नाही तांबडा येणार, आणि कुठून पैसे भरायचे त्यांना सांग बरं.
मला पण माहितीये बाबा, आपण
मग
आपल्याकडं नाहीये
पण आता आपण
तुला नोकरी असती तर ते पैसे भरले असते, तुला नोकरी लागाना. तुला 10 वेळा सांगितलं जा त्या तहसील मध्ये जा, कलेक्टर ऑफिस मध्ये जा, ती काय जुनं काही काढून घे, कुणबीच तरी कर.
ते जुन्या लोकांचे.
मी मस्त चकरा मारतोय, पण ते चकरा मारलं ते सारखं उद्या या परवा या तेच चालू आहे त्यांचं इकडं सही.
मग जाय तिथं बसून राहायचं, करून घ्यायचं आणि मग यायचं घरी.
हा ना, नोकरी तरी लागन त्या आरक्षणामुळे तुला.
मला लय लय वैताग आलाय.
कुणबीचा दाखला बघ बाबा पटकन आपला. हा
बाबा फक्त जर आता ते ह्याचं पथक जर आलं आपल्या इथं.
हा, ते जप्ती करणार आहे तर
हा येऊ दे, काय होईल ते पाहू. अबे मला तू सारखं सारखं घाबरायचा प्रयत्न करू नको.
सील लावणार आहे.
येऊ दे पथक, येऊ दे, काय येऊ दे, येऊ दे. मी काय कर्ज बुडीलेलं का आजपर्यंत? कोणाचा रुपया बुडलेला नाही. बँकेच कमून बुडीणार आहे मी?
पण सरकारने सांगितलंय ना.
पण आता मग माझं नुकसान झालं नसतं, मी पैसे भरले नसते का?
हा, त्यांनी भरले.
उत्पन्नच नाही राहिलं, पैसे कुठून भरू सांग बरं? मी राहतो घाण जाऊन तिथं.
तुमचं बरोबर आहे बाबा, मी तुमच्यावर चिडत नाहीये, पण आपण काहीतरी केलं पाहिजे.
आपल्याला वावरातून बी काही भेटाना, आपल्या गाया बी दोन वाहून गेल्या आणि आता हे एकच दोन राहिले, त्यांचं काय करायचं आपण? त्या बी
आता पाहू ह्या ह्या
त्या दोन गायांचे जे दुधाचे पैसे भेटतात त्याच्यातनं आपण काहीतरी केलं तर.
नाही त्यांचं चाललंय.
आ चालेल. आता आले का पैसे? राम राम. कोण आपण?
कोण?
बँकेकडून आलोत आम्ही.
बँकेकडून?
हा, कर्ज घेतलंय ना तुम्ही?
हा, घेतलंय ना.
आता मला तर ओळखताच ना. कर्ज काढायच्या टायमाला मलाच ती कागदपत्र काय हे करायला लावली होती ना तुम्ही.
हा, मग आपल्याला किती दिवस झाले लक्षात नाही राहिलं आता वया
हा बरोबर.
एक मिनिट, सगळं सांगतो, गडबड नाही करायची.
मानाने.
साहेब सांगा हो त्यांचं, हे मेन साहेब, मॅनेजर साहेब.
हे कोण आहे
यांचं लोन आहे, मूळ लोन आहे 2,70,000, त्याच्यावर व्याज झाले 1,40,000.
साहेब? मी पैसे भरलेले आहेत निम्मे, एवढे पैसे नाही व्हायला पाहिजे.
आउटस्टँडिंग दाखवतो.
अहो, मी माझ्याकडे पैसे किती भरले ते?
पावती आहे आमच्याकडं,
खाली आवाज बोलायचं, आउटस्टँडिंग सांगितलं.
अहो ती साहेब जरा तापाड येतं, तुम्ही ऐका जरा. ती सांगते ना तसं. तुमच्याकडे जर पावती असेल ना तर ती तिथे घेऊन या, भरायच्या वेळेस दाखवा, एवढं एवढं भरलंय, ती बाकीचा हिशोब होईल.
ते मायनस करून
आम्ही कर्ज किती घेतलं होतं? 2 लाख रुपये घेतलं होतं.
2 लाख 2 लाख त्याचं व्याज भरलं नाही तुम्ही.
2,70,000 कसं काय झाले?
अहो तुम्ही अजून नवजूनच केलं नाही कुठं.
अहो, तुम्ही नुसतं व्याजच दाखवू राहिले.
पण आम्ही आता
अहो थोडेसे पैसे भरले होते हो मागच्या वेळेस.
भरले होते ते मायनस झाले, परत त्याला व्याज पडलं.
बस साहेब, तुम्हाला एक सांगतो, यंदा पाऊस लय झालेला आहे, माझं एवढं नुकसान तुम्हाला मग वावरात नेतो बा,
मग चांगलं
सगळं नुकसान झालंय हो, काहीच नाही आम्हाला.
तुम्ही वावर पहा एकदा.
हा?
तुम्ही वावर तर पहा.
अहो त्यांना नका कारण सांगू तुम्ही, मला सांगा काय सांगायचंय, ती सगळं माहिती आहे ना.
अहो
अहो पण आमचं नुकसान किती झालंय
तुम्ही वावरात चला माया तू.
अहो, वावरात येऊन काय करायचंय आम्हाला?
वेळ नाही, हे वसुली घे पटकनी.
हे बघा.
अहो आम्ही बातम्या बघत होत, सरकार माफ करणार आहे आम्हाला कर्ज, थोडं थांबा.
ए, हे बाकीचे बडबड नको.
अहो काय आता नोटीस काढलंय, कोणत्या टायमाला माफ व्हायचंय तुमचं?
पण आता
तुम्ही मुदत देणार आहे की नाही आम्हाला? मुदत तर देणार आहोत.
थोडी मुदत
कोणती बँक आहे असं गेलं की लगेच?
मुदत दिली, नोटीस पाठवलं, सगळं झालंय.
अहो महिनाभर थांबा तुमचे पैसे मी महिनाभर थांबा, तुम्हाला हात
काय कारण आहे? आम्ही कोण थांबवणार?
अहो
जोडून विनंती करतो बा आता.
पुढच्या हप्त्याला दोन्ही देतो होतो आम्ही, थांबा.
वरून दबाव असतो आमच्या.
मग
अहो आता शासनाने ना कर्ज माफ करणार आहे शासन.
अहो
हा,
शासन करीन तो करीन, मार्च एंड हे पैसे भरावे लागतील.
अहो आमचं वावर सगळं वाहून गेलंय हो.
तुम्ही गाय घेतले, एक मिनिट बडबड नका करू.
दादा तुम्ही पण शेतकरी ना हो, तुम्हाला पण तुम्ही पण समजून घ्या ना जरा.
गाय घेतलेत ना?
अहो आमचे हे बघा तुम्हाला घेतले आम्ही.
गाय घेतलेत ना? मी विचारलंय प्रश्न उत्तर आहे.
अहो
गाय घेतले ना? हे ते, सोड गाय,
मग काय शेवटी ते पर्याय
दादा तुम्ही पण शेतकरीच आहे ना हो.
अहो
तुम्ही
नाही आता त्यांना.
तेवढंच आहे आम्हाला
समजावा ना त्यांना.
नका हो, तसं करू नका.
उत्पन्न.
गाय सोड, गाडी बोलव, गाय सोड.
दोनच गाड्या राहिल्या तिथं, दोन गाय गेल्या तिकडे वाहून.
दादा ऐका ना हो, तुम्ही समजा ना यांना.
अहो तसं करू नका हो. हा?
अहो साहेब ते काय म्हणते
ते लय पुढ.
काय
ऐका.
हो तुम्हाला
ऐकायचं नाही, वसुली पाहिजे,
तुम्हाला विनंती आहे राव, प्लीज
अहो
अहो आता
साहेब समजा
हात जोडून विनंती करतो.
साहेब तुमचं खरं आहे
एक एक
वसुली पाहिजे.
राव, आता मी
गाय सोड.
एक महिना तुमच्या पाया पडू का भाऊ?
अहो तसं करू नका, आम्हाला खायला
अहो नाही नाही नाही.
एक महिना फक्त, एकच.
अन्न नाही हो.
मी ना तुम्हाला एक सांगू का, मी शिपाई यांच्या हाताखाली, आता काय मला जसं सांगन तसं
तू शिपाई आहे ना, गाय सोड.
अहो, एक महिना फक्त, एक महिना.
करावं लागेल.
अहो साहेब तुम्हाला विनंती करतो साहेब.
एक दिवस नाही, एक तास नाही, एक दिवस नाही, एक तास नाही.
तुम्हाला नोटीस दिले, सगळं दिलंय, वसुली वसुलीच पाहिजे.
आमच्या गाय नका सोडू.
त्या गायांवरच सगळं आमचं घर चालतंय हो.
ऐका ना
बाकी काही नाही. तुम्ही ते तर
अहो बघा ना राव.
घेतलंय, कर्ज भरायला कानागड.
अहो साहेब, बँक कर्ज वसूल स्थगिती दिली.
नाही दिली अजून.
मुख्यमंत्री अहो मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
जेर आलेलं नाही. जेर आलेलं नाही. तुम्ही कोण बोलणार मध्ये?
म्हणजे आमच्या का घरी तुम्ही काल गेलते कर्ज वसुली करायला?
कर्ज तुमचं नाव आहे त्याच्यात लिस्ट.
मग लिस्ट मध्ये नाव येतं कर्ज. हो फिटे, तुम्ही बँकेत आहेत ना किती दिवसापासून?
हा. अहो, नवीन साहेब येत.
नवीन साहेब आले काय? मग यांना सांगा ना जरा, ते मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलंय काय नाही.
अजून अंमलात नाही.
अहो, माझ्याकडे व्हिडिओ आहे राव. हा मग तुम्हाला दाखवतो मी. दोन अहो, ऐकायला काय अडचण तुम्हाला?
काय नाही दाखवते टार.
ओ साहेब, ओ साहेब, विनंती आहे, लय टाईट नका बोलू राव.
गरज नाही. अजिबात नाही, आम्हाला वरून आदेश आहे.
अहो तुम्ही नका बोलू.
अहो, 2 मिनिटं थांबा ना, ते दाखवतायत ना.
थांबा ना, तुमचे
काही गरज नाही बघायची. आपल्याला वरून आदेश आहे, पत्र आहे.
अहो, असं नाही. असं नाही, असं थांबा 2 मिनिट, 2च मिनिट थांबा.
काय नाही का दाखवा आम्हाला. रोज जे वाचतो आम्ही.
अहो, दोन मिनिट थांबा ना. अहो, 2 मिनिट.
आमच्या बँकेला नाही आला.
दोन मिनिटं थांबा का तुम्ही.
हो साहेब, बघा ना राव त्यांचा व्हिडिओ बिडिओ बघा.
मी म्हणतो आपल्या बँकेला आलाय का? तू कशाला मध्ये?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्हाला तुम्हाला वाचून दाखवतो, वाचून
अहो, रक्त खायची कामं होतात.
काही गरज नाही वाचून.
हे बघा.
अहो तुम्ही एकदा बघा तर खरं.
तो दुसऱ्या बँकेत असेल, आमच्या बँकेत जेर नाहीये.
अहो, तुम्हाला
साहेब जरा दम तर काढा ना, तुम्ही एकदा पहा ना ते.
तुम्ही एकदा वाचून घ्या ना.
पहा ना, एवढं टाईट काय लागत
अहो थांबा, थांबा जरा, 2 मिनिटं ऐका तसं.
अहो, साहेब, दाखवत्यात राव ती. ती बघा नीट तुम्ही.
2च मिनिटं ऐका फक्त.
काही गरज नाही ना आपल्या आपल्या बँकेने काय सांगितलंय?
अहो तुम्हाला ऐकायला काय बाबू हे होतंय का राव?
हे दुसऱ्या बँकेत असेल, आम्हाला ऐकत नाही.
साहेब तुम्ही का गाड्या संग नळे जत्रा करता काय नको?
म्हणजे
काय नाही ती सोड तुम्ही काय
अहो असं नका करू दादा, त्या गायांवर आमचं सगळं चाललंय हो.
रेंज नाहीये इथं बघा. कर्ज वसुलीसाठी नोटीस पाठव. तुम्हाला सगळंच वाचून दाखवतो मी. कारवाई थांबा, ऐका.
कठोर कारवाई.
घ्या.
हा, आता तुमच्यावर कारवाई करीना.
थांबा थांबा, 2 मिनिट थांबा. हे परत एकदा तुम्हाला मी ते रेंज आहे ना मला इथे डायरेक्ट मंत्र्याचं पत्र. तुम्ही कसं काय दम देता?
आम्हाला जे
हे बघा ऐका.
ते सावकार वेगळा, हे बँके.
हो बँकच आहे, बँकच बोलले, ऐका नीट.
बँकेतून फोन येतो.
बँकेतून फोन येतोय मला.
तुम्हाला वसुली करायचीच का?
हा वसुली पाहिजे, नाही तर काय सोडणार.
ठीक आहे, काय सोडणार आहे का?
सोडणार आहे गाया? सोडू द्या, हा, सोडू द्या.
साहेब थांबा थांबा थांबा.
नाही नाही, सोडा बरं, कशा सोडिता बघा तुम्ही.
हा, गाया सोडू द्या यांना.
तुमचे पैसे
सोडू द्या.
चला.
नाही नाही, चला.
तुम्ही भरणार का?
मी भरतो सगळं.
अहो, देतात ना ते पैसे देतात ना.
अहो, चला.
अंगण हात नाही लावत बाजू.
नाही नाही, चला चला.
तिथे बाजू का रे माणसाला?
अहो ते साहेब कडक आहेत राव, ऐका.
साहेब, कडक म्हणजे काय साहेब म्हणजे काय माणूस नाही काय?
कडक आहे,
आता असं झालंय तुम्हाला मी एक सांगतो.
आम्हाला राहत आहेत काय
ही नवीन साहेब आलेली आहेत. आता तुम्हाला माहिती मी शिपाई सांगेल तसंच करावं लागेल.
बरोबर नाही, लय लय बडबड नाही करायची. लावा पोलीस स्टेशनला
अहो, 2 मिनिटं ऐका ना, देऊन आपण त्याला. चला ए, घे त्याला तिकडे.
पैसे द्यायचे, तेव्हा द्यायचे.
चल, चल.
चला, पैसे पैसे भरतो आम्ही देतो.
इथं घ्या, खाटावर घ्या साहेबांना. ए पैसे तरतत करा साहेब. साहेब पैसे धरा धरा साहेब, पैसे धरा त्याला, साहेबाला धरा. या.
अरे काय करू राहिले तुम्ही?
या साहेब, तुम्हाला पैसे देतो या.
इथे
या इकडे, या हात बांधा. बांधा यांच्या हात, हात बांधायचे, बांधा डाव्याने हात बांधायचे. ते त्याला धरा, त्याला धरा, एखाद्या खांबाला बांधा त्याला. इकडे आणा, इथं आणा, इथं आणा. आणा इकडे.
आणा इथं. बांधा याचे बी हात पाय बांधा, बांधा याचे बी हात.
येऊ द्या इकडे, पिळा येऊ द्या. इकडे दे. काठ्या दे, काठ्या.
जनावर सोडून न्यायला लागले आपल्या, यांना पैसे द्यायचे.
धर, ये, ये, काठ्या धर इकडून.
तुम्हाला गोडीत सांगतोय तर देतो पैसे
यांना पैसे
अहो, पण
म्हणून.
तुम्हाला जर नाही काळ्या गाडीच्या पिंजऱ्यात बसवलं तिथून पुढे.
आता याला आहे ना, याला पैसे लागत आहेत सगळे इकडे आहे, एक मिनिट या सगळे साईडला हे बांधला ना याला. हा, तुला पैसे लागत आहेत ना आता?
लय टमटम करतो.
नाही, तुला पैसे लागत, तुम्ही या इकडे साईडला अशी उभा राहा साईडला जरशी. तुला पैसे लागत आहेत ना, तुला मंत्र्यांनी सांगितलेलं कळत नाही, तुला यांनी सांगितलेलं कळत नाही.
या ना.
हा?
याला, याला, याला.
तुम्हाला पैसे लागते, पैसे लागते तुला. थांबा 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 थांबा.
थांब, थांब.
थांबा, एक मिनिट इकडे.
माझा काय दोष आहे?
एक मिनिट इकडे, एक मिनिट एक एक जण प्रश्न विचारा याला.
ना ना, मारू नका तुम्ही. बांधलंय ना, बस, नाही, नाही. हा. साहेब, तुम्हाला तुम्हाला प्रेमाने सांगितलं होतं आम्ही.
थांबा थांबा.
तुमचे पैसे देतो म्हणलं ना आम्ही.
नाही, नाही, तुला मंत्र्याचा मेसेज दाखवला आम्ही, तू म्हणतो काय माहित नाही मला.
तू मंत्र्यापेक्षा मोठा आहे.
आम्हाला कर्ज वसुली करायला सांगितली आणि तुला किती वेळा सांगितलं, तू साहेब का दारात घेऊन आला आमच्या, काय दारात घेऊन आला?
अहो, पण ऐका ना राव, माझा हे पगार कट करतात साहेब.
काय ऐका? कोणता तो पगाराचा काय संबंध येतो? आणि तुला तुला वसुली, तुला गाय नाही सोडायची का?
साहेबाच्या हातात पगार आहे.
पैसे नको.
नाही नाही, थांबा थांबा, याला गाय सोडायची ना इकडे आण ती चप्पल.
नाही, नाही.
नाही नाही नाही, काय नाही सोडणार.
साहेब घ्या ना पैसे.
दोन मिनिटं. ए, तुम्ही शांत बसा. तुला गाय सोडायची सोडायची ना तुला गाय?
नाही सोडणार, नाही
थांबा थांबा, 2 मिनिटं, अच्छा, 2 मिनिट थांबा, ओढू नका.
तुम्ही थांबा.
तुम्हाला किती जणांनी सांगितलं?
बस, बस.
नाही नाही, आख्यात साहेब थांबा ना.
ऐका, ऐका. माझं कर्ज आहे, तुम्ही थांबा.
हा, बोला तुम्ही, बोला. हा, बोला ना तुम्ही.
एक मिनिट थांबा राव तुम्ही.
आम्हाला पण वैताग दिला.
हा बोला ना, हा बोला.
थांबा, लय काय त्याच्या कचोटीत पण नका जाऊ राव.
हा बोला तुम्ही, काय नाही करीत. हा बोला.
हे बघा साहेब, ओ साहेब, इकडं बघा, इकडं बघा, इकडं.
बीपीचा त्रास आहे साहेबांना बीपीचा.
ओ साहेब,
पाणी तुला पाणी मुठ पाहिजे तो भाड्या गाईचा चालला वसुली करायला बोंबलत.
प्रेमाने सांगत होतो राव साहेब, हे लोकांनी नका आम्हाला.
म्हणत होतो जरा
अख्ख्या गावात आलाय, बायांना दम देतोय, कर्ज वसुली करा नाही तर माझ्या अंगाला हात नाही लावायचा. हे झालं त्या. अरे शेंबड्या तो सारखे साहेब लय बघितले तर आम्ही शेतकरी इथं.
खायला नाही, आमची वावर गेले तर आमची गाय.
म्हणजे अहो
आम्ही नाही.
काशीत घाला तुमची.
2 मिनिटं शांत शांत बसा.
मी सांगत होतो.
मला एक सांग.
तुम्ही सांगा ते तरी ऐका ना.
थांबा 2 मिनिटं, एक एक जण बोला. मला सांग, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलाय का नाही?
दिलाय.
नोटीस पाठवायचे नाही, कर्ज वसुल्या करायचे नाही.
नाही.
कसं काय नोटीस?
बरोबर आहे. आणि मग तुम्ही कसं काय आले?
साहेब म्हणले आपल्याला आदेश नाही तो.
हा?
अहो मॅडम, माझा काय दोष नाही राव.
तुम्हाला कोणी आदेश दिला? नाही नाही, शेतकऱ्याच्या घरी कोणी यायला सांगितलं होतं तुम्हाला?
वरची वर वसूल करायची होती काय?
इथं कोणत्या शेतकऱ्याला नोटीस द्यायला नाही सांगितली, कोणाची कर्ज वसुली करायला नाही सांगितली. आणि कर्जमाफी अटळ आहे, कर्जमाफी होणार म्हणजे होणारच आहे. या वर्षी नाही झालं तर पुढल्या वर्षी होणार आहे.
झालीच पाहिजे, नाही तर
हे बँकेवाले माधुरचे तिथं हे आहेत ना, यांच्या सरकारचं सगळं ऐकत नाही, यांच्या मनाचा कारभार चालवतो इकडे.
ऐकत नाही सरकारचं.
काय सोडा नाही, याला रातभर बांधा याला. ह्या साहेबाला आहे ना ती घोडा ना, त्या घोड्याच्या मागे बांधायला.
एक एक मिनिट, एक मिनिट.
याला असा दाम.
थांबा, हो, थांबा.
झालीच पाहिजे.
अय, थांब ना अमृता, थांब ना बाबा, पाया पडतो
ऐका,
हा, बोला बोला बोला.
तुमच्या सगळ्यांच्या.
हा, बोला, हा, बोला.
थांबा ना तुम्ही, एवढं आत झालंय ना, बस झालं ना आता.
काय बाद झालं?
साहेब, आम्ही तुम्हाला सोडून देतो, पण गावातल्या लोकांना त्रास देऊ नका.
नाही देणार.
हा?
परत येणार नाही तुमच्या येणार.
आणि दिला तर?
तुमचं कर्ज आम्ही फेडू, आम्ही शेतकरी लोक.
अहो, फेडायचंच नाही साहेब.
अहो, ऐका राव तुम्ही माझे.
नाही नाही.
ऐका, तुमचं कर्ज भरायच्या आत आहे ना आमच्या बदल्या करून घेतो.
कर्ज नाही.
तुम्ही ऐकून तर घ्या ना 2 मिनिटं.
हा, बोला, हा बोला, तुम्हीच बोला आता काय बोलायचं. हा, आम्ही नाही बोलत.
तुम्ही ऐकायला तयार नाही. कर्ज घेतलं हे बघा, आम्ही तुमचं कर्ज फेडू, त्याच्याबद्दल काय आमचं हे नाही.
बोला.
आम्ही घेतलेत पैसे, आम्ही मान्य करतो ना, आमचं नुकसान झालेलं आहे म्हणून आम्ही पैसे भरणार येणार ना पैसे सध्या. पण सरकारचं GR आलाय ना, हा शासनाने सांगितलंय की नाही तुम्हाला की नोटीस पाठवू नका बुवा, शेतकऱ्यांना लय त्रास देऊ नका. हा, आमचे हात जोडून, हो थांब थांब रे तू, आमचे हात जोडून विनंती आहे बुवा तुम्हाला, गावात कोणत्या शेतकऱ्याला त्रास देऊ नका.
येणारच नाही गावात.
तुम्हाला अगदी तुमच्या पाया पडू का?
बदली करून घेतो, येणार नाही. असं गाव माय आयुष्यात नाही भेटत.
मला दुसऱ्या गावात टाका आणि तुम्ही तिसऱ्या गावात जा.
परत तुम्हाला विनंती.
बरं जाऊ द्या त्यांना, द्या सोडून आता.
सोडा.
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 परत आमच्या इकडे दिसले नाही पाहिजे हे दोन्ही साहेब.
सोडा, सोडा यांना,
बस बस बस.
ए बस आता, बस बस.
इथून गाठ.
परत जर दिसले ना तुम्ही गावात तर तुमची दिंडी नाही काढली तर मग काय मिळालं?
पळाले पळाले.
काय देवा यांचे हाल.
गाया सोडायला आले होते, बैलांसारखे पळाले.
ए अरे थांबा.
काय साहेब, भ्यायचं काय कारण नाही एवढं.
ना ना. हो, भ्यायचं नसतं, सगळ्या गोष्टी चाक आपली चाकरीत करून ना बरं असते.
काय केस करते का ते आपल्यावर?
अहो ना ना.
एवढं गव्हर्नमेंटने GR कशाला दिलाय मला सांगा.
अहो, दिलाय ना, येईल ना आपल्याला, थोडं दम काढा ना राव.
अहो आलाय साहेब, फक्त हे तर हे काशीत घालायचं.
मला सांगा, पेरलं की लगेच उगत का? 2 मिनिटं दम काढा ना, येते शासनाची GR येईल, आपल्याला कर्ज माफ होईल. पण एवढी टोकाची भूमिका घेऊ नका बा तुम्हाला विनंती आहे.
अहो मग गुरं सोडायला लागले राव, लेकरं बाळ तोंडात घालायला लागले.
आल्यात.
जाऊ द्या, गेले. जाऊ द्या, गेला पळून आता.
जाऊ दे, चला.
अय, तू कुठं चालली? इकडे चल घरला.
हो साहेब, वाचलो.
मी बदली करून घेतो आता.
हो का, तुमच्या ती बँक गेली भोसाड्यात आणि सगळं माय काम जाऊ द्या बा. तुमच्या नादी लागून आहे ना माय हाडकं सुद्धा नाही राहायची. एवढा ताईटपणा असतो का?
छाती दुखायला लागली.
छाती नाही, तुमच्या खाली तो काय पाहिजे. अहो पण तुम्हाला कमी घ्यायची काय? आपल्या बापाच्या घरची वसुली करायची होती का?
जमलं तर जमलं.
अहो काय जमून गेला, जमून नाही त्यांनी उगं आता सोडलंय ते. पहिल्यांदा गेलो तो माणूस समजदार होता नाही ते ना, या बाकीच्यांनी हाडकच मोडावली असती. मायात एक बरगडी ते टोला टाकलाय.
लय बेकार हाणलं.
तुम्ही एक काम करा, या बदल्या करून घ्या आणि मला आहे ना ह्या गावात कसंच नको, तालुका बदलून टाका मला कुठं नाही तर मला ती बँक नको, ती कामच गेलं भोसाड्यात तिकडे.
लांब जातो, हिंगोलीला जातो मी.
तुम्ही कुंकडे जा, पण मला सुद्धा इथून उचला बुवा.
हा.
चला आपलं वाचलोत.
लय
चला इकडे.
गाडी राहिली तिथे.
राहू द्या गाडी, बघू 4 दिवसांनी.